हिंगोली शहरात आज हिंदू जन आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. हिंगोली शहरात आज हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा हिंगोली शहरातील गांधी चौक भागातून सकाळी 11 वाजता जिल्हाधिकाऱ्यावर काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येने महिला, पुरुष, व्यापारी सहभागी झाले होते. बांगलादेशमध्ये हिंदूवर होणाऱ्या अत्याचार विरोधात जन आक्रोश हा मोर्चा काढण्यात आला. मोठ्या संख्येने हिंदू बांधव उपस्थित होते. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
आज 10 डिसेंबर ह्युमन राईट डे आहे, वर्ल्ड ह्युमन राईट डे, जागतिक मानवीय हक्क दिन. त्यानिमित्ताने आज हिंगोली जिल्ह्यात फार मोठ्या स्वरूपात रॅली काढण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या संघटना भगिनी इथे जमलेल्या आहेत व आपण आज पाहत आहोत की बांगलादेशात हिंदू लोकांची काय परिस्थिती झालेली आहे. जे अल्पसंख्याक हिंदू लोक आहेत बांगलादेशात, त्यांच्यावर अवर्णनीय असा छळ होत आहे, मारहाण होत आहे. तर त्याच्या निषेधार्थ, त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज हा निषेध मोर्चा आम्ही इथे काढला आहे. आज आमच्या वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून माझ्या निरनिराळ्या भगिनी महिला फार मोठ्या प्रमाणात इथे आलेल्या आहे. आज आमची सहिष्णुता इथे संपलेली आहे. त्याचा.